हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepa's Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर ही अगदी चमचमीत अशी भाजी बघून तोंडाला पाणी सुटलं ना. तर चिकन मटन वगैरे जे लोक खातात तर ते तर नेहमी चटपटीत अशा चमचमीत भाज्या खातात, पण जे लोक व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी मी आज ही एक चमचमीत अशी भाजी केलेली आहे. तर बघूनच अगदी तोंडाला पाणी सुटेल एवढी छान अशी रेसिपी आहे. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी एका बाउलमध्ये मोठेवाले सोयाबीन भिजत घातले, तर तुम्ही छोटेवाले सोयाबीन वापरले तरी चालू शकताय. तर ते मी कोमट पाण्यामध्ये 10 ते 15 मिनटं भिजत ठेवलेत. त्यानंतर 2 मीडियम साईजचे कच्चे कांदे, 2 टोमॅटो आणि भरपूर अशी कोथिंबीर, हे आपल्याला कच्चंच सगळं वाटून घ्यायचं आहे. तर ते मी मिक्सरला वाटून घेतलं आहे. तर बघू शकता अगदी बारीक पण नाही वाटलेलं, थोडं दरदरं असं ठेवलं आहे. त्यानंतर कढईमध्ये 1 वाटी तेल घेतलं आहे आणि त्या तेलावर आपल्याला हे 2 बटाटे आहेत जे मी मोठ्या मोठ्या पीसमध्ये कट केलेत, तर ते बटाटे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मी त्यांना तळून घेते. तर बघू शकता थोडे कुरकुरीत आणि छान असं त्याला कलर पण आलेला आहे. तर आता मी ते बटाटे काढून घेते. तर बटाटे काढून झाल्यानंतर त्याच तेलामध्ये आपण सोयाबीन तळून घेणार आहोत. तर ते सोयाबीन 10 मिनटं भिजल्यानंतर मी त्यातलं एक्स्ट्राचं पाणी पिळून काढलेलं आहे आणि ते सोयाबीन आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर त्यामुळे त्याचा जो एक स्मेल असतो तो कमी होतो आणि फ्राय केल्यामुळे थोडी त्याला टेस्ट पण छान येते. तर मी बटाटा आणि सोयाबीन दोन्हीही तेलावर छान असं तळून काढलेलं आहे. तर आता आपले सोयाबीन पण तळून रेडी झालेले आहेत. एक 2 मिनटं तेलावर तळले की रेडी होतात. तर ते आता मी प्लेटमध्ये काढून घेते. तर सोयाबीन आणि बटाटा तळून झाल्यानंतर आपण आता फोडणीची तयारी करणार आहोत. तर जे कढईमध्ये तेल उरले त्याच तेलावर आपल्याला या भाजीला फोडणी द्यायची आहे. आणि आता एकदम चमचमीत अशी रेसिपी करायची म्हटलं की तेल थोडं जास्तच आलं. तर तेल तर आपलं गरम आहेच आहे आधी. तर आता त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घातले, त्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट. ते आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचं आहे.
तर आता आपली ही पेस्ट परतवून झाली की नंतर त्यामध्ये आपण जो कांदा टोमॅटो वाटलेला होता तो घालून घेणार आहोत आणि अगदी छान तेल सुटेपर्यंत आपल्याला ती पेस्ट परतवून घ्यायची आहे, कारण कांदा टोमॅटो वगैरे सगळं आपण कच्चं यूज केलं आहे, तर त्याचा कच्चा पण जाण्यासाठी म्हणून आपल्याला तेलावर ते एक 2 ते 3 मिनटं छान असं परतवून घ्यायचे. तर बघू शकता आता ती भाजी तेल सोडायला लागले. त्यानंतर त्यामध्ये घालूयात अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनाजिरा पावडर आहे. त्यानंतर घालूयात थोडीशी कसुरी मेथी. कसुरी मेथीनं टेस्ट छान येते भाजीला. ते आता तेलावर छान आपल्या मसाल्यासोबत परतवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे अगदी 2 चमचे दही घातलं आहे मी. तर तुम्ही दह्याच्या जागी फ्रेश क्रीम यूज केली तरी चालेल. हे घरी बनवलेलं दही आहे, तर आंबट वगैरे नाही आहे फार, तर मी त्याचा वापर केला आहे. आणि दही घातल्यानंतर एक सलग आपल्याला हलवून घ्यायचं, म्हणजे दही फाटणार नाही मसाल्यामध्ये. त्यानंतर घालूयात मिरची पावडर. तर 1 चमचा मिरची पावडर घातले, 1 चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे आणि 1 चमचा गरम मसाला पावडर घातले. आणि हे मसाले आता आपल्याला तेलावर 1-2 मिनिट छान असं परतवून घ्यायचे. तर बघू शकता मसाला सगळं तेल सोडायला लागले, आपले सगळे असे मसाले छान तेलावर परतून झालेले आहेत. त्यानंतर थोडीशी मी त्यामध्ये कोथिंबीर घातले. कोथिंबीर जेवढी छान घालू, भरपूर घालू, त्यानं टेस्ट खूप छान अशी येते. आणि नंतर आपण तळलेले बटाटे आणि सोयाबीन घातलेले आहेत आणि ते आता मसाल्यामध्ये आपल्याला छान परतवून घ्यायचे. तर तुम्हाला सुकी भाजी हवी असेल टिफिनसाठी वगैरे किंवा काय, तर ही अशीच तुम्ही यूज करू शकता, कारण आपण सोयाबीन पण तळलेले आहेत, बटाटा तळलेला आहे, त्यामुळे लगेच शिजला जातो. पण मी त्याची ग्रेव्ही बनवते, तर त्यासाठी मी त्यामध्ये 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घालून झाल्यानंतर एकसारखं आपल्याला ते ढवळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक 10 मिनटं मीडियम गॅसवर आपल्याला ती भाजी शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता भाजीला कलरही खूप छान आलेला आहे आणि आता बऱ्यापैकी आपली भाजी रेडी होत आलेली आहे. छान असा थिकनेस आलेला आहे भाजीला. तर तुम्हाला किती घट्टसर पातळसर हवे त्या प्रमाणात तुम्ही त्यामध्ये पाणी घालून करू शकता किंवा अगदी सुकी भाजी बनवली तरी खूप छान अशी लागते. तर आता भाजी आपली रेडी झाली, मी ती सर्व करून घेते. तर मी ती बाउलमध्ये काढून घेतले. तर सोयाबीन आणि बटाट्याची ही मिक्स भाजी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटूयात आपण यापुढं नवीन एका रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.